आज सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अनेक उपक्रम आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबवत आहोत. त्याचाच एक धागा म्हणून आज सभासद नोंदणी हा कार्यक्रम आम्ही आज इथे राबवलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नोंदणी व्हावी यासाठी काही प्रमुखांना बोलवून त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नोंदणी व्हावी ह्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत आणि जे अभिप्रेत आहे सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांना, तसं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेचं सुरू आहे. सन्मान्य दत्ता सामंत यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या कॅप्टन्सीखाली ही खात्री मी शिंदे साहेबांना या निमित्ताने देतो आहे आणि त्याचं रूपांतर सभासद नोंदणी ही साहेबांना किती लाखापर्यंत आम्ही नेतो, ती मॅक्सिमम किती नेता येईल त्यासाठी आमचे प्रयत्न आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही तो आकडाही आपल्यासमोर ठेवू.